सातपूर येथील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास दहा ते बारा गुंडांनी हातात कोयता नाचवत गोंधळ घातला. भागातील काठे अपार्टमेंट या इमारतीवर तसेच एका दुकानावर दगडफेक केली. यात या इमारतीतील दहा घरांच्या काचा फुटल्या. जुन्या वादातून एका युवकाला मारहाण करण्यासाठी हे गुंड आले होते. मात्र हा युवक न मिळाल्याने या गुंडांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी दगडफेक केली. माहिती कळताच पोलिसांनी धाव घेत तपास सुरू केला. रात्री उशिरापर्यंत याबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढत हे गुंड एका युवकास मारण्यासाठी दुचाकीने संत कबीरनगर परिसरात गेले होते. तिथे हा युवक न मिळाल्याने त्याच्या मित्राला शोधत ते सद्गुरू नगरात आले. मात्र तोही न मिळाल्याने या गुंडांनी हातातील कोयते नाचवले तसेच परिसरातील घरांवर दगडफेक केली. दुचाकीवरून जाताना रात्री शतपावली करणाऱ्या तेथील रहिवाशांनाही कोयता दाखवत शिवीगाळ केली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळवत आता सातपूर पोलीस पुढील तपास करीत आहे.